निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताच एक्सप्रेस नमस्कार आपण शेतकऱ्याचे जे अमरण उपोषण चालू आहे आपण त्यांच्याशी संवाद साधणार हो। आहोत आणि त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत ते आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत आमची सर्वप्रथम मागणी अशी आहे की शासनाने निवडणुकीच्या वेळेस सांगितलं होतं आश्वासन दिलं होतं की प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीला आम्ही कर्जमुक्त करू सगळ्यांचे कोरे करू आश्वासनावर जा ठाम राहून प्रशासनाने लवकरात लवकर कर्जमाफी करावी आणि दुसरा मुद्दा असा आहे की भारतातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीला कंपनीचा दर्जा देण्यात यावा आणि शेतीमालापासून बनलेले फायनल मॅन्युफॅक्चर्ड प्रोडक्ट्स त्यामधले कच्च्या मालाचे जे पैसे असतात म्हणजे रॉ मटेरियल कॉस्ट एम आर पी मध्ये त्या शेतकऱ्याला मिळावा ज्या शेतकऱ्याचा तो रॉ मटेरियल होता नाही आमचं आमरुन ओपरेशन चालू जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही एकतर आम्ही इथून आमची मौत जाईल नाही तर इथून आम्ही निर्णय घेऊन जाऊ आमच्या प्रामुख्यानात दोन मागण्या आहेत पहिली मागणी आहे की शेतकऱ्याच्या शेतीला कंपनीचा दर्जा देण्यात यावा आणि दुसरी मागणी आणि महत्वाची मागणी आहे की शेतकऱ्याचे सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे या सरकारने निवडणुकीच्या अगोदर सांगितलं होतं की शंभर दिवस दिवसामध्ये म्हणजे आमचं सरकार आल्यानंतर शंभर दिवसामध्ये आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करू सात कोरा झालाच नाही परंतु महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य आजीदादा पवार यांनी अठ्ठावीस तारखेला सांगितलं की एकतीस तारखेच्या आत म्हणजे एकतीस मार्च आत शेतकऱ्यांनी आपले आपले कर्ज भरून टाका दोन वर्ष कर्जमाफी करता ना येणार नाही असा सज्जर त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्याला दिला व हे सगळं ऐकल्यानंतर माझा मुलगा आकाश कुमार सुभाष राजे भोसले यांनी आपल्या जिल्हाधिकारसमोर हे जे उपोषण चालू केले आज तिसरा दिवस आहे आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तर शेतकऱ्याचा पुत्र या ठिकाणी आपल्या सर्व शेतकऱ्याच्या मायबाप जनतेसाठी या ठिकाणी बसलेला आहे तर मी आपल्या माध्यमातून आव्हान करतो की जोपर्यंत आमच्या जो मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हे जिल्हाधिकार सोडणार नाही मग एक वेळेस मरण सहन करू परंतु शेतकऱ्यावर होणारा अन्याय सहन करणार नाही शंभर टक्के आणि भारतात महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातल्या पूर्ण संपूर्ण शेतकऱ्या शेतकऱ्याच्या शेतीला कंपनीचा दर्जा देण्यात यावा अशा प्रकारचं निवेदन आम्ही वीस तारखेला मान्य जिल्हाधिकारी साहेब्याकडे दिले त्याचाही पाठपुरावा अद्यापपर्यंत त्यांनी केलेला नाही